चार दीर्घकालीन आजारांसह जगत आहात का, जसे दमा, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल किंवा मधुमेह? दीर्घ प्रतीक्षा कालावधी किंवा आरोग्य विम्यापासून नकार मिळाल्याने कंटाळला आहात? सादर करत आहोत एच डी एफ सी अर्गोचे A B C D Chronic Care Add-on. हे ॲड ऑन तुमच्या H D F C Ergo retail health insurance पॉलिसीसह निवडता येते. एक महिन्याच्या विरामानंतर चार सामान्य दीर्घकालीन आजारांसाठी कव्हर मिळवा. या दीर्घकालीन आजारांसाठी व्यापक कव्हरेजसह तुमचे आरोग्य सुरक्षित करा. एच डी एफ सी अर्गोच्या विश्वासासह मिळवा भारतात पंधरा हजारहून अधिक हेल्थकेअर प्रोव्हायडर्स. दर मिनिटाला दोन दावे प्रोसेस करते. एकोणीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे आरोग्य दावे निकाली काढले. चाळीस मिनिटात दावे मंजूर. एक कोटी चाळीस लाखांहून अधिक आनंदी ग्राहक आणि त्यांना कॉल सेंटरद्वारे ट्वेंटी फोर सेव्हन सेवा देत आहोत दहा भाषांमध्ये. दीर्घ प्रतीक्षा कालावधीची चिंता न करता दर्जेदार आरोग्य सेवेची त्वरित उपलब्धता मिळवा. आज का A B C D Chronic Care Add-on सह प्लॅन करा.